नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटपौर्णिमेचा सण साजरा केला जात असतो. या दिवसाचे पावित्र्य म्हणजे या दिवशी सुवासिनी महिला आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं म्हणून वटसावित्रीचे व्रत करत असतात. यावर्षी तीन जून शनिवारी वटपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. परंतु अशा पण काही गोष्टी आहेत ज्या महिलांनी या दिवशी चुकून सुद्धा करू नयेत, अन्यथा त्यांनी केलेल्या व्रताचा काहीही उपयोग होत नाही. त्यांच्या उपवासाचे, त्यांच्या व्रताचे संपूर्ण फळ त्यांना प्राप्त होत नाही. यामध्ये सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या महिलांना घराबाहेर जाऊन वडाच्या झाडाची पूजा करणे शक्य होत नाही त्या महिला काय करतात तर एखाद्या वडाची छोटीशी फांदी घरी घेऊन येतात. मित्रांनो, शास्त्रामध्ये वडाच्या झाडाला पवित्र मानलं गेलं आहे. पृथ्वीवर सर्वात जास्त काळ टिकणारे झाड म्हणजे हा वटवृक्ष आहे. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी आपण या झाडाची फांदी न तोडता बाहेर जाऊन जिथे पण वडाचे झाड असेल तिथे जाऊन त्याची विधिवत पूजा अर्चा करायची आहे. जर तुम्हाला काही कारणास्तव बाहेर जाणे अगदीच शक्य नसेल तर तुम्ही वडाच्या झाडाचे रोप घरी आणू शकता. ते रोप आपल्या घरातील कुंडीत लावून त्याची पूजा करू शकता. पूजा झाल्यावर तुम्हाला ते रोपटं घरात किंवा घराजवळ ठेवणे शक्य नसेल तर बाहेर कुठेही योग्य जागेत या रोपाचे पुनर्रोपण तुम्ही करू शकता. परंतु मित्रांनो, लक्षात घ्या की चुकूनही वडाच्या झाडाची फांदी तोडून आपल्या घरी आणून त्याची पूजा करू नका. अशा पूजेमुळे कोणताही आध्यात्मिक फायदा तुम्हाला होणार नाही. या व्रताचे, उपवासाचे कोणतेही फळ तुम्हाला मिळणार नाही. दुसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी महिलांनी काळ्या रंगाची किंवा पांढऱ्या रंगाची साडी चुकूनही परिधान करू नये. शक्य असल्यास या दिवशी लाल रंगाची साडी परिधान करणे शुभ मानले जाते. तसेच या दिवशी कोणत्याही प्रकारचे वाईट विचार मनात यायला नकोत. या दिवशी कुणालाही अपशब्द किंवा कुणाचीही निंदा नालस्ती करू नये. घरातील तसेच शेजारील वडीलधाऱ्यांचा अपमान देखील करू नये, त्यांचा अनादर करू नये. महिलांबरोबर घरातील पुरुषांनी सुद्धा या दिवशी या गोष्टींची काळजी घ्यावी. जसे की महिलांना या दिवशी अपशब्द बोलू नये, तसेच त्यांचा अपमान देखील करू नये. तर मित्रांनो, ह्या होत्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपण वटपौर्णिमेला चुकूनही करू नयेत. जर आपण या शिस्तबद्ध नियमांचे पालन केले, या गोष्टी लक्षात ठेवल्या तर आपण केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ आपल्याला निश्चितच मिळेल. आपल्या घरात सुख, समृद्धी आणि शांतता नांदेल. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबियांवर सदैव बरसत राहील. घरातील आनंदी आनंद अबाधित राहील.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा.